मंडळी, काही दिवसापूर्वी काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भाजपवर आणि निवडणूक आयोगावर थेट आरोप केला की मतांची चोरी केली जाते. त्यातच बिहारमध्ये SIR प्रक्रियेत 65 लाख लोकांची नावं काढून टाकण्यात आल्याचं प्रकरण सुरू असतानाच एक सरपंच 2022 साली विजयी झाला होता. तोच सरपंच 2025 मध्ये पराभूत दाखवला. हा सर्व घोळ निवडणूक आयोगाच्या EVM मशीनचा आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावरून या गावात EVM मशीनची फेरमतमोजणी झाली आणि निकालच पलटून गेला. पण हे संपूर्ण प्रकरण काय आहे त्याआधी vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी भाजपवर आणि निवडणूक आयोगावर थेट आरोप केला. त्यानंतर विरोधी पक्षांनी मोठा गदारोळ केला, तर आयोगानं पत्रकार परिषद घेऊन सर्व आरोप खोटे व निराधार असल्याचं सांगितलं. हे सर्व चालू असतानाच निवडणूक आयोगाच्या कामकाजावर पुन्हा एकदा मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं. एक सरपंच 2022 साली विजयी झाला होता. तोच सरपंच 2025 मध्ये पराभूत दाखवला. हा सर्व घोळ निवडणूक आयोगाच्या EVM मशीनचा आहे. तर झालं असं, हरियाणामधील पानिपत जिल्ह्यातील Buana Lakhu गावात 2 नोव्हेंबर 2022 रोजी सरपंच पदाची निवडणूक झाली होती. त्या लढतीत कुलदीप सिंह आणि मोहित कुमार हे दोन प्रमुख उमेदवार रिंगणात होते आणि त्यात कुलदीप सिंह यांना 1117 मतं मिळाली, तर मोहित कुमार यांना 804 मतं मिळाली. म्हणजे 313 मतांनी कुलदीप सिंह विजयी ठरले आणि अधिकाऱ्यांनी त्यांना प्रमाणपत्रही दिलं. पण पराभूत झालेल्या मोहित कुमार यांनी हा निकाल मान्य केला नाही. त्यांचा आरोप होता की मतमोजणीत गडबड झाली आहे. या निवडणुकीमध्ये सरपंच पदासाठी टोटल 7 उमेदवार रिंगणात होते. त्यात बूथ नंबर 65, 66, 67, 68 आणि 69 असे 5 वार्ड होते. विशेषतः बूथ क्रमांक 69 मध्ये त्यांच्या म्हणण्यानुसार काही मतं चुकीने एकमेकांच्या खात्यावर जमा झाली. रिटर्निंग ऑफिसर यांनी चौकशी केली आणि खरंच बूथ क्रमांक 69 मध्ये गफलत झाल्याचं त्यांना आढळलं. त्यानंतर फेर तपासणी करून मोहित कुमार यांना विजयी ठरवलं. म्हणजे आधी हरणारा उमेदवार आता विजयी ठरला. इथपर्यंत ठीक होतं, पण कुलदीप सिंह यांनी हे मान्य केलं नाही आणि त्यांनी थेट पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयात धाव घेतली. नोव्हेंबर 2022 मध्ये उच्च न्यायालयाने या नियुक्तीला स्थगिती दिली. जून 2025 मध्ये उच्च न्यायालयाने निकाल देत फेरमतमोजणी पुन्हा ग्राह्य धरली जाणार नाही असं स्पष्ट केलं. त्यामुळे पुन्हा कुलदीप सिंह सरपंच ठरले. पण मोहित कुमार यांनी हार मानली नाही आणि 12 जून 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. सुप्रीम कोर्टानं या प्रकरणात गंभीरतेने लक्ष घातलं. 31 जुलै 2025 रोजी पहिली सुनावणी झाली. कोर्टाने सर्व EVM machine आणि मतदानाची नोंद न्यायालयात आणण्याचा आदेश दिला. शिवाय सर्व बूथवरील मतदानाची फेरमतमोजणी व्हिडिओग्राफीसह करण्याचे निर्देश दिले.
7 ऑगस्ट रोजी न्यायालयात प्रत्यक्ष EVM machine उघडून फेरमतमोजणी झाली आणि धक्कादायक बाब म्हणजे कुलदीप सिंह यांना 1000 मत, मोहित कुमार यांना 1051 मतं, म्हणजे खरं तर मोहित कुमार 51 मतांनी विजयी होते हे सिद्ध झालं. 11 ऑगस्ट 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने अंतिम निर्णय देऊन मोहित कुमार यांना विजयी घोषित केलं आणि तात्काळ शपथविधीचा आदेश दिला. शेवटी 14 ऑगस्ट 2025 रोजी Buana Lakhu गावात मोहित कुमार यांनी सरपंच पदाची शपथ घेतली. कारण सरपंच पदासारख्या स्थानिक निवडणुकीत सर्वोच्च न्यायालयाने थेट हस्तक्षेप करून निकाल उलथून टाकणे ही देशातील पहिलीच घटना मानली जाते. तर मंडळी, तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं? तसेच निवडणुकीची पारदर्शकता वाढवण्यासाठी आणखी कोणत्या सुधारणा गरजेच्या आहेत हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.